हॉटेल धुवायची साफसफाई केली करायला चालू आहे. 7 वाजले. आज पूर्ण लवकर आले होते. म्हणलं धुवून काढा, लई घाण घाण केस झाले. तशी साफसफाई चालली आपली. बाया अजून आल्या नाही. आज एकादश असल्यामुळे म्हणल्या की मॅडम उशिरा येईल जरा, म्हणून चला आपणच साफसफाई करावी, कारण खिचडी बनवायची आपल्याला. घरनं शाबू आणलेला आहे भिजवून टाकलेला, फक्त आता हलवायची. आता आधी धुवून घ्यावं म्हटलं. सगळी तयारी केलेली आहे. फक्त शाबू टाकलाय भिजायला. ह्याच्यात असं शाबू टाकलाय, अजून 5 किलो टाकलेला आहे, ते पुन्हा नंतर दाखवेल. आता धुवून घेते बस. बादली आणि त्या पातेल्याने लय उशीर लागतो, घसरलं ना तर जाम पडेल मी. काय करता, बाया जरी लावल्या तरी आपल्याला काम करावं लागतंय. नाही स्वच्छ केलं की आपल्याला घाण दिसते. जतीन लागलाय धुवायला लागलाय. तिकडेच लागलं. हॉटेलची साफसफाई चालू आहे, कारण आज एकादश आहे, खिचडी आहे, आपलं नॉनव्हेज वगैरे असेल, त्यामुळे सगळं स्वच्छ आहे. आज नॉनव्हेज नाही, काय नाही. आणि ऐका, मंगळवारी आपलं बकरं होणार आहे, लक्षात ठेवा. एकादश सोडून मंगळवारी नॉनव्हेज खायला यायचंय आपल्या हॉटेलला. #खुरका. कारण मी आधीच सांगते, कारण बकरं कापलं की कालच रात्रीच लय विचारत होती. काल आज एकादश असल्यामुळं काल काय घेतले नाही. आपले शेठ पण पंढरपूरला गेले होते.
अगं.
आज काय नाही, आज तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओ येतात. आज हिंदवीला आणलेलं आहे आपण घरी तिकडं, त्यामुळे व्हिडिओ व्हिडिओ बघा. चला मग साफसफाई करून घेते, खिचडीची तयारीला लागते.
काय द्यायचंय म्हणले मावशी तुम्हाला? किती प्लेट बनवायचे?
जतीन, मला कुठली गेले
चार प्लेट पोहे. भेळ पोहे चार प्लेट द्या. चार प्लेट पोहे.
कुठली कुठली कुठे? तिकडे दिसतंय. तर बघा, झाली खिचडीची तयारी, साफसफाई झाली, सगळं हॉटेल धुवून घेतलं आम्ही सगळ्यांनी, पुसून बी घेतलं, झाडून बी घेतलं, सगळं ओके. आता खिचडी झालेली आहे, एक ऑर्डर गेली, कढईत पण झालेली आहे. भिंत दाखवते तुम्हाला. आणि खिचडी बाहेर प्लेट पण केलेली आहे आपली. आता ही दुसरी तयारी करून ठेवायची. आज
करेंगे उसका भी.
बघा, हे आले.
हो.
कसं वाटतं, झालं का नाही क्लीन सगळं मस्तपैकी?
उसको वेटर
मस्तपैकी टेबल साफसफाई केली, स्वच्छ केले सगळं, अख्खं झाडून पुसून घेतलं मस्त.
काय?
हा, काय मग मंगळवारचं काय नियोजन आहे तुमचं, सांगा.
चला तर मंडळी, तुम्हाला यावं लागतंय बरं का. कुठं? आपल्याच हॉटेल प्रिन्सला. कशासाठी? अरे मटणाचा फुरका यावं लागतंय बरं का. हॉटेल प्रिन्सला भेट द्यायची. आज आहे एकादशी आणि या एकादशीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा माझ्याकडनं. मी विठ्ठलचरणी प्रार्थना करतो की माझ्या या सर्व माता भगिनींना, ताईंना, दादांना आज सुख समृद्धी शांती लाभो ही माझी विठ्ठलचरणी प्रार्थना. आणि काल तुमच्या सर्वांसाठी मी तसं मागणं मागूनच आलेलो आहे की तुम्हाला सगळ्यांना सुखसुविधा, सुख, आरोग्य, धनसंपदा लाभो ही अशी विठ्ठलचरणी प्रार्थना केलेलीच आहे. पण आपण चालू केलेला आहे हॉटेल प्रिन्स फुरका आणि इथं फुरका मारायला यावं लागतंय बरं का. मग मंगळवारी आपला नियोजन केलेलं आहे. मंगळवारी तुम्हा सर्वांसाठी रिअलिटीमध्ये, रिअलमध्ये घेऊन आलोय काय बोलायचं मटण. आणि बोलायचं मटण असे टुमदार बकरी आणलेली आहेत, अशी तुमच्या समोर मस्तपैकी पातेल्यामध्ये कापून तुम्हाला खाण्यासाठी परिपक्व बनवून स्वादिष्ट चुलीवरचंच मटण तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे.
हलवू नको की कॅमेरा. इकडं बघ.
तर मंगळवारपासून हॉटेल प्रिन्स फुरका यावं लागतंय बरं का. धन्यवाद.
तर चला, असं तयारी आता हळूहळू करायची त्या प्रिन्स हॉटेलवरची. आपल्याला थोडेसे माणसं कमी पडतात, त्यासाठी नियोजन चालू आहे. आपलं असंही बोर्ड लागलेला आहे बरं का. तर आज एकादश आहे, दाखवू नये, पण तुम्हाला माहिती होण्यासाठी मंगळवारी आपण करणार आहोत ते. तर तुम्ही सर्वांनी सगळ्यांनी यावे पुण्याला, मुंबईवरनं जे कुठून कुठून माझे व्हिडिओ बघतात त्यांना मी सांगते की मंगळवारी मला अपेक्षा आहे तुमची की तुम्ही मला येऊन भेट द्यावी. आणि आपले हॉटेल पुणे सोलापूर हायवे रोडला हॉटेल आहे. असं हे रोडला इकडच्या साईडला जे इकडून येतं त्या साईडलाच आपल्या हाताला आहे. असं.